रायगडी मंदिरी वसे माझा राया, चरणासी अर्पितो अजमहिकाया जगदीश्वरासी जोडली ज्याची ख्याती. प्रथम वंदितो मी तुम्हा शिवछत्रपती. आलिये महाराज बिराजिये कथा करू मती अनुसार प्रेम सहित गादी धरो पधारिये जिजाऊ कुमार पधारिये जिजाऊ कुमार आलिये महाराज बिराजिये. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सचिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती सेवेला की सेवक झालो तुमच्या लागलो नितंतर. स्वामी तुकया देवा या वचन करावा.
अलंकापुरी रम्य समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. मी कला कुसरी काहीच नेमी बोलतो वचने अति भावे गाई त्या जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांचिया त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका जयांचे केले स्मरण होय सकळ विद्येंच्या विकरण तेचे वंदून श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारने आता. धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी येथे उपकारासाठी आले घर जा वैकुंठी. प्रस्तुत प्राप्त कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग विश्ववंद्य महाराष्ट्र भूषण वारकरी संप्रदायाचे अधिगुरु तथा हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे धर्मगुरू जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा अभंग असून महाराजा अभंगाद्वारा संसारिकाला धन्यता देतात. विठाला. सेवेला सुरुवात करण्याअगोदर अल्पासा परिहार देणं अत्यंत गरजेचा महत्वाचा तो म्हणजे असा अखिल गुणनिधान अकारण करुणा वरुणालय भक्त वांछित कल्पतरू भगवान श्री पंढरीश परमात्म्याच्या कृपेने तथा भगवान श्री ज्योतिबा भगवंताच्या कृपेने मुक्त कबैले तेजोनिधी भगवान श्री ज्ञानोबा जगद्गुरु श्री संत तुकोबा आदी करून सकल संतांच्या कृपा आशीर्वादाने तथा समस्त ग्रामस्थ मंडळी कोपर्डे तालुका खंडाळा जिल्हा सातारा यांच्या सक्रिय सहकार्याने आणि उपस्थितीमध्ये प्रयत्नाने गेली 38 वर्ष पूर्ण होऊन, बरोबर बोलतोय ना, 38 वर्ष पूर्ण होऊन या वर्षी 39वं वर्ष आहे, बरोबर. म्हणजे आपल्या सप्ताहाला या वर्षी या गोकुळ अष्टमी या उत्सवाला 39 वर्ष पूर्ण होत आहे. खरं म्हणजे ही आनंदाची बाब आहे, आनंदाची गोष्ट आहे. मी नेहमी सांगतो, महाराष्ट्रभर फिरतो, म्हणजे वर्षात 4 राज्यामध्ये फिरतो माऊलींच्या कृपेने.
एक सांगू तुम्हाला, आता आमच्या तरुणांच्या डोक्यामध्ये फक्त एकच खूळ भरलेले, काय आपला सप्ताह असा झाला पाहिजे, जाळ आणि धुपन संगच. कसं जाळ आणि धूर. पण ऐका ना, तरुणाला माझी विनंती आहे, जिथे धूर असतो तिथं जाळ होत असतो, आणि जिथं धुरण जाळ असतो तिथं राखच होत असते. काय होत असते? राख करते ना. आणि एकदा का वारा सुटली, हवा सुटली की राख सुद्धा उडून जात असते. म्हणून नामा म्हणे केशव राजा केला नेम चालवी माझा. सप्ताह खूप मोठा असावा, लहान असावा, हे आपण अपभ्रंश केलेले आहे. भगवान परमात्म्याचा जो उत्सव आहे तो उत्सव लहानही नसतो आणि मोठाही नसतो. म्हणून अगदी आनंद वाटला. 39व्या वर्षामध्ये आपण सप्ताहाच्या या ठिकाणी पदार्पण केलेलं आहे. आणि मला असं वाटतंय काल या सप्ताहाचा पहिला दिवस होता आणि आज या सप्ताहातील दुसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा माझ्या वाटेला आलेली आहे. खरं म्हणजे आता माझ्याकडं जसं श्रीमद भागवतामध्ये सूर्यवंशामध्ये एक राजा होऊन गेला, त्याला एकच तास आयुष्य उरलं होतं. त्या राजाचं नाव आहे खटवांग राजा. नाथबाबा हरिपाठामध्ये म्हणतात एक तास उरला, तसा कीर्तनासाठी मला फक्त एक तास उरला आणि एका तासामध्ये नेमकं बोलायचं काय, म्हणून तुमचं सगळ्यांचं वर्णन मी इथे थांबवतो आणि शेवटी करण्याचा प्रयत्न करतो. विठाला आनंद वाटला मला या ठिकाणी ग्रंथराज भावार्थ दीपिका नवे नवे प्रत्यक्ष भगवान श्री ज्ञानोबाराय 7 दिवस आपण या ठिकाणी वाचता आहे. मी नेहमी सांगतो, आपण नरदेहाला आला, खरं सांगतो, आपण विश्वमाऊली ज्ञानोबारायांशी बोला, कधीतरी बोलून पहा, कधीतरी माझ्या जगद्गुरु तुकोबारायांशी बोला. आता जी जी मंडळी आपल्या गावामध्ये पारायणाला बसलेली आहे ना, खऱ्या अर्थानं ते ज्ञानोबारायाशी संवाद करतायत. ज्ञानेश्वरीमध्ये काय? ज्ञानेश्वरी म्हणजे प्रत्यक्ष ज्ञानोबाराय आहे. बरं, ज्ञानेश्वरीचं पारायण करणारा त्याचा अधिकार जर आपण पाहू गेलो तर जनाबाई महाराजांनी असं वर्णन केलेलं आहे. जनाबाई महाराज म्हणतात, वास्तविक पाहता जनाबाईचा अधिकार जर आपण बघितला तर खूप मोठा अधिकार. किती मोठा अधिकार, अगदी 2 मिनिटांमध्ये तुम्हाला सांगतो मी आणि पुढे जातो. पहा, श्री संत जनाबाई महाराज म्हणजे नामदेव महाराजांच्या घरी काम करणारी एक माऊली, तिला दासी. पण किती अधिकार संपन्न आहे का? ज्या जनाबाईंनी गोवरीला हात लावला ते गोवरी काय म्हणायची? एका मला विचारलं, महाराज मग जनाबाई ज्या गौरीला हात लावित होत्या ती गौरी विठ्ठल विठ्ठल म्हणत होती, मग आमच्यात आणि जनाबाईत फरक काय? म्हणलं फरक एवढाच आहे, ते निर्जीव गौरीला हात लावल्याच्या नंतर विठ्ठल विठ्ठल गौरी म्हणत होती, तो कीर्तनात बसून सुद्धा होता थुत्तर विठ्ठल विठ्ठल म्हणत नाही, हा फरक आहे. विठाला स्थावर जंगम ही संपत्ती त्यांना प्रिय नव्हती, पण जात्यावर कधी बसल्या ना तर जनाबाईचा अधिकार एवढा होता. अनेक अभंग आपण ऐकतो, गातो. त्या भगवान श्री पंढरीश परमात्म्याला म्हणायचा जनाबाई, जात्याच्या मुखी घालिते मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने विठ्ठला मला नाही देऊने, तुझ्या कृपेने विठ्ठला मला नाही देऊने, जात्याच्या मुखी घालिते मोत्याचे दाणे. असं जनाबाई त्यांचा अधिकार जर आपण पाहिला, त्यांनी सुळाकडे पाहिल्याच्या नंतर सुळाचं पाणी झालं, हा अधिकार जनाबाईचा. त्या जनाबाई जो ज्ञानेश्वरीचं पारायण करतोय त्या जनाबाई महाराज म्हणतात, अरे आपल्याला नरदेह मिळाला ना, मग आता एक काम करा, या डोळ्यांनी पाहायचं झालं तर काय पाहावं आणि वाचायचं झालं तर काय वाचावं. तर एका ठिकाणी त्यांनी सुंदर असं वर्णन केलेलं आहे.
वाचा.